हे सातारा केंद्र. सकाळचे सहा वाजून पन्नास मिनिटं झाली आहेत. प्रसारित करीत आहोत परिसर हे सदर. आज या सदरात आपण ऐकणार आहोत निसर्ग जागृती. याचं लेखन आहे Dr.Sudhir Kumbhar यांचं. ऐकूया परिसर.
श्रोते हो, आपण सगळ्यांनी ट्रॅफिकचे नियम हे पाळले पाहिजेत. ट्रॅफिक जॅम हे बऱ्याच वेळा होत असतं, त्याची कारणंही अनेक असतात. यामध्ये नवशिके वाहन चालक असतात, त्यामुळे कधी कधी ट्रॅफिक जाम होतं किंवा किरकोळ दुरुस्तीसाठी गाड्या रस्त्याच्या आत ते लावतात. खरेदीसाठी जाताना गाड्या व्यवस्थित कोणी पार्कच करत नाही, शॉर्टकट मारणार नाहीत असे रिक्षा चालक दुर्मिळ झालेले आहेत. ट्रॅफिक जॅम विरळ करताना रांग मोडून मोकळ्या जागी कोणताही वाहन चालक शिरणार नाही. सर्व वाहन चालक स्वतःहून शिस्त पाळतील असं दृश्य भारतात विलोभनीय दिसेल. मित्रांनो, वाहतुकीचा असा गुंता पोलीस आल्यावर सुटतो असं नाही. अशा ठिकाणी काही स्वयंसेवक ट्रॅफिक डायल्युटरचं काम करत असतात. ट्रॅफिक जामचं एक महत्वाचं कारण म्हणजे माघार कोणी घ्यायची. यामध्ये गर्दीत अनेकदा वडापाववाला, रिक्षावाला आपली गाडी आडवी तिडवी घुसवत असतो. तिथं त्याला पुढं किंवा मागं जायला जागा मिळत नाही आणि मग गोंधळाला सुरुवात होते. समोरासमोर योद्ध्याच्या आवेशात दुचाकी आणि तीनचाकी तसंच चारचाकी व्हीलरवाले अखंड रस्ता अडवून बसतात. जड वाहनं स्लो स्पीड ट्रॅकवर आणण्यास कुणी सांगतच नाही. रेल्वे गेट आणि सिग्नलवरही अशी घाई करणारी अनेक मंडळी आपल्याला दिसतात आणि मग त्यांच्यामुळे मागं उरतो तो ट्रॅफिक जाम. छोटे मोठे रस्ते करताना केलेले उंचवटे, त्यातच पाणी पुरवठा विभाग, टेलिफोन खातं, सांडपाणी व्यवस्थापन विभाग हे खड्डे काढतात आणि मग त्या रस्त्यावरची वाहतूक कित्येक वेळा अगदी सावकाश होते. शाळा, कॉलेज आणि ऑफिसच्या वेळात तर ट्रॅफिक जाम ठरवल्याप्रमाणे होतं. पेपर बुडल्याची उदाहरणंही आपल्याला खूपदा पाहायला मिळतात. पावसाळ्यात दरड कोसळल्यानं रस्त्यावर पाणी तुंबल्यावर प्रत्येकाला पुढे जाण्याची घाई झालेली असते. अशा वेळी सुद्धा ट्रॅफिक जाम होतो. दिल्लीसारख्या ठिकाणी धूर, धुके, धुरके यामुळेही ट्रॅफिक जाम होताना दिसतं. एखाद्या रस्त्यावर किरकोळ किंवा मोठा अपघात होतो. घातक रसायन असणारा किंवा ज्वालाग्राही पदार्थांचा टँकर उलटतो तेव्हा सुद्धा मोठा ट्रॅफिक जॅम होतो. अशा ठिकाणी भांबावून न जाता शांतपणे यंत्रणेला वाट करून दिल्यास ट्रॅफिक जॅम लवकर सुटू शकतो. रुग्णवाहिका ट्रॅफिकमध्ये अडकल्यानं रुग्णांचे मृत्यूही कित्येक वेळा झालेले आहेत. अग्निशामक दल, आपत्ती व्यवस्थापन दल आणि पोलीस गाड्यांना जागा करून दिल्या पाहिजेत. ट्रॅफिकचे नियम पाळा आणि ट्रॅफिक जॅम टाळा ही घोषणा लक्षात ठेवूया. ट्रॅफिक जॅममध्ये अडकायचं नसेल तर गाड्यांची संख्या कमी करणं, संयमानं वाहन चालवणं आणि आपल्यामुळे रस्त्यात, घाटात, बाजारात, पुलावर, अरुंद गल्लीत ट्रॅफिक जाम होणार नाही याची दक्षता सर्वच वाहन चालकांनी घेऊन जनतेला सहकार्य केलं पाहिजे. तसंच दुकानदार व्यावसायिकांनी आपले बोर्ड रस्त्यावर अडथळा होणार नाहीत असे लावले पाहिजेत.
आजचे सर्व निसर्गप्रेमी विद्यार्थी मोठे झाल्यावर हे लक्षात ठेवून ट्रॅफिक सेन्स ठेवून वागतील हीच आपली अपेक्षा.
आपण ऐकत होतात परिसर हे सदर. आज या सदरात आपण ऐकलं निसर्ग जागृतीविषयी. याचं लेखन होतं Dr.Sudhir Kumbhar यांचं. हा कार्यक्रम आकाशवाणीच्या सातारा केंद्रावरून प्रसारित करण्यात आला.